C MARATHI, चर्चाही होणारच.
पाकिस्तानच्या माध्यमातून पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात भारतातील सव्वीस माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलं होतं. या गोष्टीचा इव्हेंट साजरा करत केंद्र सरकारनं सिंदूर ऑपरेशनचा दिखावापणा करत घोषणा देखील दिल्या होत्या. परंतु सध्या सुरू असलेल्या आशिया कप क्रिकेट स्पर्धेत पाकिस्तानसोबत सामना खेळण्यास परवानगी देणाऱ्या केंद्र शासनाच्या दुटप्पीपणा उघड झालाय. या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार शिवसेना नेते आमदार सुनील प्रभू आणि संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर यांच्या सूचनेनुसार जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनावेळी पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळण्यास परवानगी देणाऱ्या केंद्र सरकारचा धिक्कार असो अशा विविध घोषणांनी हुपरी येथील नेताजी सुभाषचंद्र बोस चौक परिसर दणाणून सोडला. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य संभाजी हांडे, ज्येष्ठ शिवसैनिक रघुनाथ नलवडे, शहर प्रमुख विनायक विभुते, महिला आघाडी तालुका प्रमुख उषाताई चौगुले आणि जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांनी आपली मनोगत व्यक्त करून केंद्र सरकारचा निषेध व्यक्त केला. यावेळी बोलताना केंद्र सरकारनं घरोघरी सिंदूर पाठवून माता भगिनींचा अपमान केला होता. याच्या उत्तरार्थ शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्ह्यातून घराघरातील माता भगिनींच्याकडून कुंकू गोळा करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवून माता भगिनींच्या कुंकवाचा अपमान सहन केला जाणार नाही याची आठवण करून देण्यासाठी माझं कुंकू माझा देश हा उपक्रम राबवला जाईल असं मत जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी व्यक्त केलं. या आंदोलनात युवासेना जिल्हाप्रमुख स्वप्नील मगदुम, युवासेना तालुका प्रमुख देवाशिष भोजे, विभाग प्रमुख अमोल देशपांडे, महिला आघाडीच्या रेंदाळ शहर प्रमुख सुरेखा पांडव, ग्रामपंचायत सदस्य दया पाटील, अन्नपूर्णा गळदगे, देवकी विभोते, रोहिणी शेळके, सुहास चपाटे, दत्ता सूर्यवंशी, पांडुरंग पवार, महेश कोरवी, तुळशीराम गजरे, नितीन काटकर, बबलू मुधाळे, दीपक कामते, सतीश यळगुडे, संताजी देसाई, कृष्णात हलसवडे, किसन ढोणे, संजय लोहार, भूषण कोळी, उमेश शिंदे, गणेश नाईक, प्रकाश माळी, रवी रुंगे, बाळासू सुतार, राहुल भिंगारे, संभाजी वाघे, संजय चौगुले, विनोद पाटील, शुभम भिवटे, तानाजी पांडव, महेश गळदगे, उदय विभूते, शुभम चौगुले यांच्यासह शिवसैनिक, युवासैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद चिंगे, कुंभोज.